आपण जिंकलो रे हे वाक्य आहे मनोज जरांगे पाटील यांचं. गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाचा लढा अखेर मराठ्यांनी जिंकला आहे. मुंबईतल्या आझाद मैदानावर मराठा आरक्षण उपसमितीचे पदाधिकारी राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे त्या ठिकाणी आज दुपारच्या दरम्यान आले. त्यांनी एक जी आर मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये दिला आणि तो जी आर होता हैदराबाद गॅझेटचा. हैदराबाद गॅझेटनुसार मराठ्यांना आरक्षण मिळण्याचा मार्ग सोपा झाला आहे. ओबीसीच्या नोंदी सापडण्याचा मार्ग देखील सोपा झालेला आहे. मात्र हा हैदराबादचा गॅझेट नेमकं आहे तरी काय, बऱ्याच जणांना माहीत नसेल नेमकं हैदराबाद गॅझेट काम कसं करतं आणि हैदराबाद गॅझेटमध्ये नेमकं आहे तरी काय, तर हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रविराज आणि तुम्ही पाहताय डिजिटल बंधुता. ब्रिटिश काळात व नंतरही सरकार जेव्हा कुठली कायदेशीर नोटीस, जमीन हक्क, मालमत्ता हक्क किंवा खास निर्णय घ्यायचा तेव्हा ते गॅझेट नावाच्या सरकारी कागदपत्रात प्रसिद्ध करायचे. हैदराबाद गॅझेट म्हणजेच तत्कालीन निजामाच्या हैदराबाद संस्थान सरकारनं काढलेलं असं सरकारी प्रकाशन. यात जमीन कर, मालकी हक्क, नवी पदं, कायदे याबाबत अधिकृत घोषणा असायच्या. ज्या गोष्टी गॅझेटमध्ये प्रसिद्ध झाल्या त्या कायद्याने बंधनकारक मानल्या जायच्या. आता याबाबत साधं करून सांगायचं झालं तर आज आपण शासकीय राजपत्र गव्हर्नमेंट गॅझेट म्हणतो, तसंच जुन्या काळी निजाम काळातील हैदराबाद गॅझेट होतं. त्यातून जमीन हक्क नियम, सरकारी निर्णय याच्या नोंदी ठेवल्या जायच्यात. आजही अनेक वादांमध्ये हैदराबाद गॅझेटमध्ये नाव आहे का हे बघून जमीन मालकीचा निकाल लागतो. आता मराठा आरक्षण आणि गॅझेट याचा संबंध कसा येतोय? आज मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी वंशज सिद्ध करण्याची अट घातली जाते. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनात सरकारसमोर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. मराठा कुठे, कुणबी कुठे आणि हे सिद्ध करायचं कसं? हैदराबाद गॅझेटमध्ये जर कुणाच्या पूर्वजांची नोंद कुणबी किंवा त्यासमज समाज म्हणून असेल तर त्या वंशजांना आरक्षण देता येईल. सरकारच्या जी आरमध्ये काय म्हटलंय बघा. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला प्रतिसाद देताना राज्य सरकारनं याबाबत जी आर काढला. या जी आरमध्ये स्पष्ट सांगितले, जुन्या हैदराबाद गॅझेटमधील नोंद पुरावा मानली जाईल. त्या आधारे मराठा समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र देता येईल आणि पुढे त्यावरून ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता येईल. थोडक्यात जसं पूर्वी निजामाच्या काळात गॅझेट म्हणजे कायद्याचं प्रमाणपत्र होतं, तसेच आज सरकारनं तेच गॅझेट मराठा समाजासाठी आरक्षणाचा दरवाजा उघडण्यासाठी वापरलं आहे आणि हा निर्णय मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्यामुळे शक्य झाला आहे.